नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आज एक खूप मोठी आणि महत्त्वाची अपडेट घेऊन आलो आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या eKYC संदर्भात राज्य सरकारकडून मोठा निर्णय घेण्यात आला आहे. आज आपण जाणून घेणार आहोत eKYC ची शेवटची तारीख कोणती, सरकारने मुदत का वाढवली, कोणत्या महिला काय कागदपत्रे जमा करणार आणि नव्या बदलांविषयी संपूर्ण माहिती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आता बघूया eKYC मुदत वाढवली, नवीन तारीख जाहीर. महिला व बालविकास विभागाकडून अधिकृत घोषणा करण्यात आली असून लाडकी बहीण योजनेची eKYC करायची अंतिम तारीख वाढवली आहे. सरकारने आधी 18 नोव्हेंबर 2025 ही अंतिम तारीख दिली होती, परंतु अनेक लाडक्या बहिणींना वेळेवर eKYC करता आली नाही. त्या कारणामुळे eKYC ची नवीन अंतिम तारीख 31 डिसेंबर 2025 आहे. म्हणजे आता पात्र लाभार्थी महिलांना 31 डिसेंबर पर्यंत आपली KYC पूर्ण करता येणार आहे. लाडक्या बहिणींनो, आता बघणार आहोत मुदत का वाढवली. राज्यात अलीकडच्या काळात काही भागात नैसर्गिक आपत्ती, वीज नेटवर्क समस्या, दस्तऐवज मिळण्यात उशीर, जिल्हा कार्यालयांमध्ये वाढवलेली गर्दी या सर्वांमुळे अनेक महिलांना eKYC करण्यात अडचण येत होत्या. या अडचणींची दखल घेऊन राज्य सरकारने मुदतवाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. आता जाणून घेऊया कोणत्या महिलांना कागदपत्रे जमा करावी लागणार. लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही लाभार्थींना अतिरिक्त कागदपत्रे जमा करणे आवश्यक आहे. ही कागदपत्रे खालील महिलांनी जमा करावीत. नंबर 1 विधवा महिला, नंबर 2 घटस्फोटित महिला, नंबर 3 एकल महिला, नंबर 4 पती हयात नसलेल्या महिला, नंबर 5 वडील नसलेल्या पात्र मुली. या महिलांनी eKYC सोबत खालीलपैकी लागू असलेली कागदपत्रे महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करणे अनिवार्य आहे. त्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे: मृत्यू प्रमाणपत्र पती किंवा वडिलांचं, घटस्फोट प्रमाणपत्र जर लागू असेल तर, न्यायालयाचा आदेश, सर्व प्रमाणपत्राच्या सत्यप्रती. आता जाणून घेऊया पोर्टलवरील बदल. लवकरच नवीन अपडेट. योजनेशी संबंधित प्रक्रिया किंवा पोर्टलवर काही तांत्रिक बदल झाले तर अधिकृत बदल दिसल्यावर त्याबद्दल स्वतंत्र व्हिडिओ अपलोड केला जाईल. सरकारने पोस्टर व सूचना जारी करून स्पष्ट म्हटलं आहे की लाडकी बहीण योजनेचा लाभ अखंड चालू ठेवायचा असेल तर 31 डिसेंबर पूर्वी eKYC पूर्ण करणे बंधनकारक आहे. आता तुमच्यासाठी महत्त्वाचा संदेश. लाडक्या बहिणींनो, ज्यांनी अजूनही eKYC केलेली नाही त्यांनी जवळच्या CSC सेंटरला किंवा उपलब्ध असलेल्या माध्यमातून लवकरात लवकर प्रक्रिया पूर्ण करावी. बाकी आवश्यक कागदपत्रे असतील तर ती संबंधित महिला व बाल विकास कार्यालयात जमा करायला विसरू नका. हा महत्त्वाचा बदल तुमच्या माहितीसाठी मी या व्हिडिओतून सांगितला. हा अपडेट लाडकी बहिणीपर्यंत लवकरात लवकर पोहोचला पाहिजे म्हणून हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना, मैत्रिणींना आणि गावातील ग्रुपमध्ये जरूर शेअर करा. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या व्हाट्सअप ग्रुपला जॉईन करा. व्हाट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुन्हा भेटूया अशा महत्त्वाच्या सरकारी योजना अपडेटसह. तर शेती आणि सरकारी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.